Most awaited bike ride सिरीजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. पहिला ब्लॉग तर माझ्यासाठी हे प्रिपरेशनचं असणार, बट ऑब्वियस फक्त असं bike ला चावी मारली आणि निघून गेलं आत्ता तरी या राईडला नाही होणार. ही राईड चार ते पाच दिवसाची होणार आहे, याच्यासाठी थोडंसं प्रिपरेशन पाहिजे. Hello, this is Vlogkhor Ayush, welcome back to my YouTube channel. चेहऱ्यावरती हसू बघताय कारण की आपण उद्या राईडला चाललोय. येस, हा पॅकिंगचा ब्लॉग आहे. पॅकिंग म्हणजे सगळ्यात मोठं काम राईडच्या अगोदर. या राईडमध्ये आपण Konkan coastal bike ride करणार आहोत. खूप एक्सायटेड, खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहे. खूप टाईमपासून या राईडचा प्लॅन करत होतो आणि फायनली तो दिवस आलाय. या राईड सिरीजला अजून असं काही नाव सुचवलेलं नाही आहे मी, तर बघूया ऑन the spot काही सुचेल किंवा तुम्ही काय सजेस्ट केलं तर तेही आपण ठेवून देऊ. तर या राईडसाठी आपण थोडी तयारी करतोय, पॅकिंग वगैरे सगळं करायचं आहे मला आता, जे तुम्ही आता पुढे बघणार आहे. आणि उद्या सकाळी आपण मे बी पाच वाजता घर सोडू राईड चालू करण्यासाठी. तर काय काय घेतलं किंवा कशी पॅकिंग करतोय हे तुम्हाला दाखवतो. तर मंडळी हे बघा, सगळा पसारा असा मी बेडवरती माझ्या सजवलेला आहे, जे की आपल्याला उद्या राईडसाठी सगळं लागणार आहे. तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवतो आपण काय काय गोष्टी घेतलेल्या आहेत आणि काय काय आपल्याला उद्या लागणार आहे. सुरुवात करूया इकडच्या सेक्शनपासून. इकडे आपली बॅग आहे जी आपण मी मागं माझ्याकडे टॉप बॉक्स नाही आहे तर ही बॅग मी बांधणार आहे आणि त्याच्यामध्ये ही सर्व कपडे, चार दिवसाची ही कपडे माझी त्याच्यामध्ये जाईल. अजून काही गोष्टी बॅगमध्ये जातील. टॉप बॉक्स तर आपल्याकडे सध्या नाही आहे, तर आपण बॅग कॅरी करतोय आणि बॅग आपण बॅक साईडला मागे बांधूया. तर ही आहे बॅग, गे गिअरची बॅग माझी, त्याच्यामध्ये हे सर्व क कपडे जातील माझे. आणि कपड्यांमध्ये मी बघा हे तीन जोडी सॉक्स, तीन चार छोटेसे टॉवेल घेतलेले आहेत, एक शॉर्ट्स घेतले, एक ट्रॅक पॅन्ट घेतली आहे, तीन टी शर्ट घेतलेत आणि एक जीन्स घेतले. जास्त काही सामान घेतलेलं नाही. आणि ही आपल्याला उन्हापासून वाचव वाचवण्यासाठी ही कॅप घेतलेली आहे. तर इकडे आपला लॅपटॉप घेतलेला आहे. लॅपटॉपसोबत मी या राईडला कॅरी करणार आहे, कारण की सर्व footage on the same day त्याच्यामध्ये मी ट्रान्सफर करू शकतो. त्याच्यानंतर खाली तुम्ही बघता की दोन गोप्रो आहेत आपल्याकडे, गोप्रो सेवन आहेत. त्याच्याचबरोबर ही गोप्रोच्या बॅटरीची चार्जर आहे. इकडे गोप्रो ठेवण्यासाठी केज आहे. ह्या आपल्या कीज आहे, हे एक एक्सपल्सची आणि ही रॉयल एनफिल्ड हिमालयन फोर टेनची. तर हे आपलं वॉच आहे. आणि इकडे बघताय तुम्ही हा गोरीला ट्रायपॉड घेतलेला आहे विथ मोबाईल माउंट. तर इकडे मी ऑनलाईन ऑर्डर केलेले हे आहे डिजिटेकचं वायरलेस माईक. तर या राईडमध्ये आपण क्वालिटी तुम्हाला एक नंबर भेटणार आहे साऊंडची, कारण की आपण ऑर्डर केलेला आहे डिजिटेकचा वायरलेस माईक. हा तो वायरलेस माईक आहे. आणि त्याच्यानंतर ही उलांजेची केस, मला किस्सा माहितीच असेल, आपण जेव्हा ताम्हिणी राईड केली होती तेव्हा कुंडलिका व्हॅलीच्या तिथं आसपास माझी ती गोप्रोच्या केसची, म्हणजे जी उलांजेची केसची मागची सपोर्टर कॅप असते ती तिथं मिस झालेली. त्याच्यानंतर मग थोडंसं साऊंड क्वालिटी हवेने विंड ब्लास्टमुळे ते तो गोप्रो हलत होता आणि करकर करकर असा आवाज येत होता, त्यासाठी हे ऑर्डर केले. त्याच्यानंतर इकडे बघता तुम्ही, आजच आलेले आहे हे, ते मी ऑर्डर केलेलं हे गोप्रोचा माउंट आहे, म्हणजे थ्री सिक्स्टी माउंटसाठी आपल्याला लागणारा माउंट आहे. मी आजच ऑर्डर केला, अजून पॅक आहे, खोललेला नाही आहे. तर हा आपल्याला एक्स्ट्रा अँगल देण्यासाठी हा माउंट काम करेल. त्याच्यानंतर हे माझं पॉवर बँक आहे छोटूसं. त्याच्यानंतर हा एक एक्स्ट्रा माउंट होता, बघूया कुठे यूज होतोय. जर यूज झाला तर ह्याला वापरू, नाही तर मग हा बॅगमध्ये निघणार पण नाही. ओके, सो याच्यामध्ये आहे गोप्रोच्या छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे स्क्रू झालं, माउंट झालं किंवा टाय झालं, केबल टाय झालं किंवा अजून काही गोष्टी गोप्रोच्या एक्सेसरीज छोट्या छोट्या त्या बॉक्समध्ये. ही एक्स्ट्रा एक बॅटरी आहे, अजून बॅटरीज आहे तुम्हाला दाखवतो, बट ही साईडला ठेवली आहे कारण की याची बॅटरीची खात्री खूप कमी आहे म्हणून ही साईडला ठेवली आहे. हे ब्लूटूथ आपलं हेडफोन, त्याच्यानंतर हे ह्याचाच पार्ट आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता की हे दोन बॅटरीज आपण नवीन बॅटरीज मागवलेल्या आहेत, डिजिटेकच्याच मागवलेल्या आहेत, कारण की डिजिटेकच्या बॅटरीज मला परवडल्या आत्ता सध्याच्या या राईडसाठी तरी, कारण की एक नाईन हंड्रेडपर्यंत एक बॅटरी पडली. तर गोप्रोची जर मागवायची झाली असती तर ट्वेंटी फोर हंड्रेडला एक पडत होती आणि मला ते तेवढं स्पेंड करायचं नव्हतं, कारण की बजेट आपलं या राईडचं खूप टाईट आहे, खूप म्हणजे खूप टाईट आहे. तुम्हाला मी ऑन राईड सांगेलच काय काय गोष्टी कशा मॅनेज केल्या. हे बघा, हे गोप्रोचं एक्स्ट्रा माउंट आहे जे की हेल्मेटवरती आपण लावतो. मी दुसऱ्या हेल्मेटसाठी यूज करतो आणि आत्ता तर मी जे हेल्मेट वापरणार आहे ते हे स्टडचं आहे, तर त्याला तर मी ऑलरेडी सिमेंट लावून फिक्स केलेलं आहे. हे चार्जर आहे आणि केबल आहेत ऑलरेडी बॅगमध्ये ठेवलेल्या. तर हे आहे आपलं टॉयलेटरीचं सेक्शन. टॉयलेटरी सेक्शनमध्ये मी काय जास्त कॅरी नाही केलेलं आहे. एक फेसवॉश, ब्रश, परफ्यूम आणि सनस्क्रीन हे एवढंच कॅरी करणार आहे, बाकी काही तामझाम करत बसणार नाही. हे वॉलेट, वॉलेटमध्ये आपलं सगळं कार्ड वगैरे सगळं, पैसे वगैरे सगळ्या गोष्टी. हे एक गॉगल आहे ब्लॅक कलरचा आणि नाईट विजनसाठी एक गॉगल घेणार आहे, तो आता मी इथं ठेवलेला नाही आहे. त्याच्यानंतर आपण येऊया सगळ्यात मोस्ट फेवरेट पार्टकडे. माझ्या माझा फेवरेट पार्ट आहे, कारण की ते आहे bike riding gears. त्याच्यामध्ये काय काय हे तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा इकडे आहे माझं फेवरेट जॅकेट, जे की रायनॉक्स टोर्नाडो प्रो फोरचं लेवलचं जॅकेट आहे. ब्रँड वाईज, क्वालिटी वाईज तर असम आहे, बाप आहे, त्यामुळे मला हे आवडतं. चार का पाच वर्ष घेऊन झालं, अजून आहे तसंच आहे, नवीन नवीन मस्त कडकडीत. आपण दोन दिवसापूर्वी धुवून वगैरे वाळवून सुकवून मस्त आता उद्यासाठी रेडी आहे ते जॅकेट. त्याच्यानंतर इकडे बघताय तुम्ही, इकडे नी गार्ड आहेत. या साईडला बघताय तुम्ही रायनॉक्सचे एअर जी टी ग्लव्स. हे ग्लव्स माझे फेवरेट आहे, कारण की त्याच्यावरती त्या जॅकेटवरती सूट होतात. इकडे आहेत दोन बंजी कॉर्ड, जे की आपल्याला बॅग माउंट करण्यासाठी लागणार आहेत आणि हे आजच मी डीमार्टमधून आण-, आणलं आहे, तुम्ही बघितलं असेल पहिल्यावाल्या व्लॉगमध्ये. तर हे खूप कामाची गोष्ट आहे आपल्याकडं. इकडे आहे स्टडचं हेल्मेट, जे की मी हे बघा असा पूर्णपणे माउंट सेट केलेला आहे त्याला. आणि हा जो माउंट यूज करणार आहे आपण, हा थ्री सिक्स्टी फिरतो माउंट पूर्ण. म्हणजे याला एक मागे बॅकअपमध्ये एक स्क्रू आहे जो की थोडासा लूज केल्यानंतर पूर्ण थ्री सिक्स्टी अँगलमध्ये फिरू शकतो. तर हे आपल्याकडं स्टडचं हेल्मेट आहे या राईडसाठी. त्याच्यानंतर ही छोटीशी बॅग कॅरी करतो, ज्याच्यामध्ये मी बॅटरीज चेंज करायच्या झाल्या किंवा फटाफट काही काही छोटी छोटी गोष्ट, जर स्क्रू गोप्रो चेंज करायचा झाला, गोप्रोची बॅटरी चेंज करायची, गोप्रो काढायचा झाला, स्क्रू लगेच ठेवतो. छोट्या छोट्या गोष्टी लगेच लागणाऱ्या मी याच्यामध्ये ठेवतो. आणि त्याच्यानंतर आपल्याकडं आहे ही रायनॉक्सची टँक बॅग, जे की आम्ही हॅरीकडून आणलेली आहे. त्याच्या हिमालयनवरती मॅग्नेटिक टँक बॅग आहे. आणि माझ्याकडे जी आहे गार्डियन गिअरची टँक बॅग, ती बेल्टवाली आहे, मॅग्नेट नाही आहे. त्यामुळे मी विचार केला की ती छोटी पण आहे आणि या राईडला आपल्याला स्टोरेजसाठी थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, तर मी बोललो थोडी मोठी पण घेऊया. हिमालयनवरती मस्त अशी सेट होते मॅग्नेटिकची, पटकन काढली, पटकन कुठे शूट केलं, पटकन मंदिरात गेलो, बाईकवरती टँक बॅग सोडून जायची गरज लागणार नाही. हा, थकलो रे बाबा. लवकरात लवकर हा सगळा पसारा आवरायचा आहे, मग मस्त असं पाच सहा तास झोपायचं आहे आणि सकाळी bike काढून आपण राईडला सुरुवात करायची. खूप एक्सायटेड, खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहे. म्हणजे काय सांगू तुम्हाला, माझी ड्रीम राईडला सुरुवात करतो आहे आणि ही छोटीशी माझी तयारी होते. मी अशीच अपेक्षा करतो की सगळ्यांना की इथून पुढे येणारे जे व्हिडिओज आहेत त्याच्यासाठी खूप मेहनत लागणार आहे, खूप पेशन्स लागणार आहे, माझं एफर्ट लागणार आहे. प्लीज एकदा ॲप्रिशिएट केलं तर काय बिघडेल नाही का. ॲप्रिशिएट करायला का तुम्हाला मी पैसे मागत नाही आहे, फक्त एकदा लाईक करा किंवा ज्या गोष्टी तुम्हाला आवडल्या नाही आवडल्या कमेंटमध्ये मला सांगा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, कारण की ते फुकट आहे, त्याच्यासाठी काहीच लागणार नाही आहे. ओके, भेटू अशा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, नाही अशा तरी कुठल्या पुढच्या ब्लॉगमध्ये तर भेटणारच आहे आपण, राईट ब्लॉगमध्ये kokan कोस्टलच्या पहिल्या भागामध्ये भेटूया. Till then keep dreaming, keep chasing.